तर नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही?
नमस्कार
बरे ना? हसू राहिले ना? तर मग हसतच राहा. चला मित्रांनो, आज आहे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीचा आपण भाजणार हुरडा. चला मग,
चला मित्रांनो, आपण बाजू
एक दोन तीन चार पाच छे सात आठ, चला.
आपण बाजार आता हुरडा. चला मित्रांनो, आपण हुरडा बाजूया आता. तुम्ही खायला कधी व्हिडिओ? अरे
का बोलता
इथं इथं घे ना, आता इथं ना सांग ना, दोन चार कोणते.
काटे कंचा ना
हा
सात सावधान, तुम्ही दोघं कंस आणा, मी काय आणतो.
धर रे आनंद. मित्रांनो, हे आपलं वावर नाही बरं का, दुसऱ्याचं वावर आहे. आम्ही चोरून निरुली कंस.
ते बाबा आल्यात लिहा ना आपलं.
ती बाबा कधी आणला लिहा ना आम्हाला लेटे बाबा. पण काय आता पार्टी करणे मकर संक्रांती आज.
बाबाने बेकारी
आणि म्हणलं उडा बाजू मग लोक हिंडायला लागले, पण आम्ही आज करतो चोट्टे धंदे.
हे बघा कंस.
लोक हिंडायला लागले, आम्ही चोट्टे धंदे करतो. अरे
हे पहा मित्रांनो, हे कंस आणले घरचे चोरून आणि आता हे दया भाऊ लावराले जाड लेंड राहिला आणि एकदा आता आर पडला की त्याच्यात कंस भाजायचे आणि दणादण खायचे.
आता कंच आणले आम्ही ना झाड हा
आता मग खाऊ लागायला या तुम्ही बिन, कंस शिल्लक आहे आपल्याकडे.
दहा बारा आणले
हा आता आर पडो सर वाट पाहिजे नाही आपल्याला. आणि एकदा आर पडला की की कंस भाजायचे,
भाजणे.
ले खायचे
त्याला दणादण हाणाचे.
तर या मित्रांनो, कंच खायला पटकन. कंच बांधाली इकडे शेतात. कंच राहणार नाही बरं तुम्हाला मग. येता येता चकना घेऊन येता.
हा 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 का? हे पहा मित्रांनो, अर्धा घंटा पण जाळ करायचा प्रयत्न करावं लागतो. पुरी पेटी संपली पण जाळ काही झाला नाही. असं वाटतं भाऊ आपला आजोरच राहतो काय काय करून. पण आपल्याकडे गावठी ट्रिक आहे. आता ते दयानंद भाऊ वापरणार आहे, वापरा. याला गावठी जुगाड म्हणत्या.
आता कंस टाकले आपण जाळात. आता हे कंस मस्त पैकी भाजू आणि मीठ मसाला लावून दणादण हाणू. आता बुजू राहिले ते.
तुझी जायला
कणित खणखणीत कंस भाजलेला, तोंडाला पाणी उरलं कवा कंस जाच्या बाहेरून येत्या आणि कवा आपण त्याला.
आमंदर टाइम लागतो याला.
तर मित्रांनो आता हुरडा भाजला पण कंस दान अद्दान भाजले एकदम खणखणीत झणझणीत. तर मित्रांनो आता मी आपल्या बंगल्यावर जातो, तो तिथे बंगला आहे आपला, त्या बंगल्यावर आता मीठ बीट घेऊन येतो, मीठ मिरकूट काय मसाला ते काय लागेल ते घेऊन येतो. तोपर्यंत तुम्ही कोणी कंस खाऊ नका रे, खाल्ली नाही पाहिजे बरं.
नाही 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 नाही.
खाऊ नका रे.
नाही नाही
खाऊ नका.
नाही नाही.
ए आनंद, दोन कंस लपून ठेव, ते कंस खातो बरं.
आहो
दोन कंस आवर ये, लपून ठेवते पटकन.
ते आलं नाही, आलं तिले बोला दे.
काही बोलत नाही ते, तू लपव त्याला. त्याला कुठं मस्त आता कंस येडमट ते.
नाही का येडमटे चाल मग.
तू पटकन लपव, तू पटकन ये इकडे ये.
हा ते बाता पण
युरल दे, अरे युरल दे, ये इकडे पळ. पळ बघ त्याला कुठे एक दोन येते मजाला शांतच जायला ते पहिले असून.
एक दोन येत नाही याला. हम्म
भाजली बरं आता एकदम भारी, एकदम काळे हो.
हम्म कवाच घेते
तर मित्रांनो आपण दोन तीन कंस लपून ठेवले, तर आम्ही युरल आता हो आता तिचं रिॲक्शन काय राहते काय नाही, तिची मजा घेऊ आपण.
त्याची मजा घेऊ आपण आता.
तर बघा तुम्ही आनंद एकदम भारी भाजले रे एकदम.
हम्म चाल रे
चालला पळला पटकन.
दमन चाल रे.
मीठ आणायला गेलता काय आणायला गेलता?
एक दोन तीन.
कंस कुठे ते बाकीचे? मी बुजेल होते ते कंस नीट माझ्यासाठी कुठे ते?
कोणते?
कोणते
अरे एवढेचे कंस,
नाही ते कंस द्या. हा हा कंस द्या. मी अशांचा बुडा काढ देणार नाही करा. कंस कुठे ते? कंस द्या, कंस द्या पटकन, कंस द्या.
कोणते कंस?
दे रे कंस
अरे
नावाली वालची कंच
कुठे?
बावळा झाला का आनंद?
काय दे कंस, कंस ते कुठे लपवले?
एवढेच कंच आहे.
हा हा मी मोजेल होते बरोबर, मी भाजेल होते कलूस कुठे?
अरे तीन आणि तीन सहा तेवढेच होते.
हा हा नाही नाही ते कंस लय भारी भाजेल होते. मग कुठे ते कंस दे, मी कंस, कंस दे.
कुठे कंच मग आम्हाला काय माहिती.
अरे एवढेच होते रे मग कंस.
नाही नाही कंस दे.
अरे नाही लपले तो कंस. जाऊ दे आनंद, आणि ते देवर तेच कंस ते आपला ब्लॉगर पुरा पाणी टाकेन तो. लय हे त्याला काही कळत नाही, त्याला ब्लॉग चालू का काही लय वाणीच करतो नुसतं तो.
ये दोन कंच दोन.
अरे झाली गोष्ट जरा तुला
हा
हा चला आता,
कळायला पाहिजे का रे व्हिडिओ चालू आहे का काही? द्या काय वाणीच करतो कुठे बी.
येड्यावानी करतोय.
चला चला आता. या बा मीठ आहे कंस आहे, चला.
चाल चाल चला ना.
चला चला चला, कंस घेतले आता.
चला
च्या मायला या कंसाच्या नेट गरम झाली का तिचे? अरे बिलगलं ना आनंद.
मी लागलं भैया.
अरे काय दिल्ली आले का तिथे? लेस आले म्हणजे भूक लागली ती.
भूक लागली होती मला.
चला.
अरे ये ना, एक कणस वाजवलं डायरेक्ट.
अरे बाप.
काय लाडे बाबा ये. याच्या न्यायला कुठे नेत नाही मी. असं लाडे करता आनंद ते मीठ बिलावर लागू.
आता हाल ते बाय.
कारण म्हणून.
धन्यवाद मित्रांनो. कसं वाटला आजचा ब्लॉग? तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला मिळेल.
हा, चला मित्रांनो, बाय.